शुभ सकाळ. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. सकाळ झालेली आहे. आज शनिवार. सूर्य उगवलेला आहे. थोडासा बिल्डिंगच्या इथं आहे बघा. चला, मग सुकली सगळे तुळस. तर लगेच इथं बघू शकता नवीन आलेले आहे दुसऱ्या कुंडीत. एक रोप तर झालं की नाही लगेच दुसरं येते. हे प हे पडते ना, मग रोप तयार होतात. चला आता चाललेलं आहे माझं. हे बघू शकता भाज्या आणलेल्या. अरे बापरे, किती ते ताज्या ताज्या आहेत बघू शकताय. हे निवडत बसलेले, निवडून ठेवायच्या फ्रीजमध्ये. हे इकडं तर भरलेलं आहे, आत्ताच भरले याच्यामध्ये. आणि चला म्हटलं एक व्हिडिओ घेऊ. मस्त शेवगा असं आता बाजारात खूप शेवगा आला आणि देशी आहे हा. छोटा असतो ना, हे असं देशी असताना चव लागते. शेवगा, भेंडी, ही मिरची, मोठी मिरची तळून करायची. आपली वांगे, वांगी आणि खाली आहेत टोमॅटो आहे, ढोबळी मिरची आहे. म्हणजे हे भरलेलं आहे. आणि आणि इकडे इकडे बघू शकताय काय काय आहे याच्यामध्ये. हे सगळं काढून ठेवा म्हटलं. काल पिशवीतून काढलं आणि म्हणजे संध्याकाळी आणल्या त्या भाज्या. त्याच्यात बघू शकताय घेवडा आहे, फरसबी आहे, ब्लॅक बीन्स आहेत, आपला हे आहे आणखी गवार. आता हे सगळं काढून वेगवेगळ्या कंटेनरमध्ये भरून ठेवायचे प्लास्टिकच्या, म्हणजे ताजं राहतात. सगळ्या भाज्या संपायला वेळ लागतो. आणि आता सण पण आले ना दोन दिवस, आणि मग भाज्या राहणार शिल्लक. काकडी ती आहे, काकडी एक किलो ती आणलेली आहे, फ्रीजमध्ये ठेवली. काकडी आहे, कोबी आहे, फ्लावर आहे, ते आहेत फ्रीजमध्ये. <laughs> आता हे करत बसलेले. आणि हे ते आहेत खजूर आहेत सुकाय ठेवलेले, खूपच सुकले. आता ते टाकून द्यायचं झाले, टाकून द्यायचे. धूळ बसली त्याच्यावर. दोन दिवस ठेवले ते बघा, एवढी धूळ आहे बाहेर. चला आणि हे काय बघ, कुणाला आवडतं हे मुळ्याच्या शेंगा. ह्याच्यामध्ये चार आहेत बघा, मुळ्याच्या शेंगा, फरसबी, घेवडा आणि हे आपलं शेंगा, हे गवार शेंग. असे चार आहे. ते चार मला वेगवेगळे करून ठेवायचेत. इकडं भाज्या पण निवडून ठेवायच्यात. चला घेते निवडून. हे बघू शकताय हरभऱ्याची ओली भाजी मला खूप आवडते आणि दिसली बाजारात घेतली मी, पाव किलो घेतलेली आहे, पाटी भरली. <laughs> मला वाटतं आता लास्ट असणार, कारण का आता संपलं ना आता, मग मार्च एंड होत आला, तर आता राहत नाही, काढतात हरभरा. हे मला मिळाली, मी घेऊन आली. बघू शकताय छान करायची हरभरा, हरभऱ्याची डाळ किंवा मटकीची डाळ टाकून करायची, मस्त होते भाज्याबरोबर. ही पण आणलेली आहे भाजी, हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी ताजी ताजी कुणाला आवडते? मला खूप आवडते. हे बघू शकता हे काय आहे, हे आहे करड्याची भाजी. मस्तपैकी हरभऱ्याची डाळ, कोथ हिरवी मिरची आणि लसणाची फोडणी देऊन केलेली आहे. आत्ताच काढून ठेवलेली ठेवायची आहे. आणि हा हिरवा मसाला आहे ज्यात पॅक करून ठेवला, आताच काढलाय. आणि इथं हे वाटण, कोथिंबीर, खोबरं, लसूण, आलं ह्याचं वाटण आहे. आणि इथं काहीतरी करायचं चाललेलं आहे, शेवटी सांगते काय करते ते. आणि इथं चाललेलं आहे, चाललेलं नाही म्हणजे नाही, करून ठेवलेली टोमॅटोची चटणी मस्तपैकी. असं का दिसतंय, टोमॅटोची चटणी केलेली आहे. वाफ येते ना गरम, त्यामुळे वेगळंच दिसतं अचानक. हे छान, हां छान केलेली आहे टोमॅटोची चटणी. इथं कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे, टोमॅटोची चटणी, करड्याची भाजी. इथं कणिक मळलेला आहे, चपात्या करायच्या आहेत आता. कुकर तर झालेला आहे भाताचा, हे बघू शकता लावलेला आहे भात. इकडे आता हे तर काय आहे, मच्छी, माय फेवरेट, मला खूप आवडते आणि घरात कुणालाच आवडत नाही. <laughs> आता करणार आहे, त्यासाठी ते वाटण केलेलं आहे. ते अर्धा किलो आहे, जरा रस्सी करणार आहे. आणि हे आहे ते पीस ह्याचं फ्राय करणार आहे. या हे आहे मच्छी, आज कर करायचं चाललेलं आहे मस्तपैकी मच्छी. इथं हे मसाला त्यासाठीच तयार केलेला आहे. आज माझ्या आवडीचा आहे ना <laughs> करणार आहे. आणि घरात त्यांना आवडत नाही, एका मेंबरसाठी ही भाजी केलेली आहे टोमॅटो चटणी, आणि एका मेंबरसाठी ही भाजी केलेली आहे करडईची भाजी. आणि चवळीचं उसळ आहेच शिल्लक. चला आता झालेला आहे मसाला, थोडी कोथिंबीर टाकते. छान तळून घेतला तेलात. तुम्ही कसं करता मला सांगा, कारण का मी खूप दिवसातून करते. तो मसाला छान भाजलेला आहे, कारण का आता इथं दोन्हीकडे भांड्यात गेल्या. आणि आता काय टाकायचं, पाणी टाकायचं ना.
कसा आवाज येतोय <laughs> हे. आणि हे छान, वा मस्तच. कसली तर्री आली बघू शकताय. हो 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 हो, कुठून दिसेल तर्री. हा, अजून अजून टाकते थोडं रस्सा साठी पाणी, जास्त पण नाही, दोघांसाठीच करायचे. ओके बस. वा वा मस्त दिसतंय. <laughs> ते कुठली मच्छी आहे काय मला नाही नाव नाही येत, खायला फक्त आवडते. जरा मीठ टाकून घेऊया चवीनुसार, आपल्याला किती रस्सा पाहिजे त्यानुसार टाकायचं. मस्त. आणि ह्याला उकळी आली का आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे पीस ह्याच्यामध्ये टाकायचं. झालं मग त्याची भाजी. कशाची? माशाची. तुम्ही असंच करता का? मला तर असंच म्हणजे येते म्हणजे. <laughs> छान वा, छान तर्री आलेली आहे बघू शकता. वा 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 मस्त. आता हे करायचं चाललेलं आहे. मस्तपैकी स्वयंपाकाची तयार म्हणजे झालेलं आहे, फक्त आता चपात्या राहिलेल्या आहेत, चपात्या राहिलेल्या आहेत. हे चाललेलं आहे. व्हेज नॉन व्हेज एकत्र, व्हेज इथं नॉन व्हेज. या जेवण करायला, म्हणजे अजून स्वयंपाक व्हायचंय <laughs> तोपर्यंत या जेवण करायला. झालं, उकळ आले का हे टाकून घेते. आणि काय लगेच शिजतं. कुठली मच्छी आहे ही? छान आहे. काटे नसतात, एकच मोठा काटा असतो. वा हो वा मस्त. थोडीशी कोथिंबीर टाकते वरून. झाले बघा, दोन मिनिट ठेवते, ते आप लगेच शिजतं. अशा पद्धतीनं रस्सी केलेली आहे. आता नंतर चपात्या केल्यानंतर हे फ्राय करणार आहे, तेव्हा बघू, तेव्हा आपण दाखवते. हे झालेलं आहे रस्सी, चपात्या घेते करून. चला.
तर बघा छान उकळी आलेली आहे आपल्या रस्सीला, चांगले शिजलेले आहेत. गॅस बंद करते आणि इकडे इकडे अरे मासे तळून तळायचं चाललेलं आहे, झालेलं आहे ते पण गरम आहे. वा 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 वा, कसा आवाज येतोय. <laughs> मस्त झालेले आहेत मासे तळून. त्याला ताट करायचं चाललेलं आहे. आहा हा, छान पीस, मस्त. गॅस बंद करते अगोदर. आता आता स्वयंपाक झालेला आहे. छान तरी आले, बघू शकता, मस्त. रस्सी घेतली आणि आता गॅस बंद केलेला आहे. चपात्या घेऊया. चपाती चपाती पण आहे आणि भाकरी पण आहे. मला भाकरी केलेली आहे. वा वा वा, बघू शकताय ताट मच्छी फ्राय कसं आहे, <laughs> छान ना. चला या जेवण करायला. घेते खाऊन मस्त पैकी. आहा, एका हातात फोन एका हातात ताट. छान आहे ना. चला या जेवण करायला. कशी तळली मस्त ना. <laughs>